अंधाराने कडे घातले घराभोवती, जळधारांनी झडप घातली कौलारावर. एकाकीपण आले पसरत दिशादिशातून घेरायास्तव. एकटीच मी पडते निपचित मिटून डोळे. हळूच येते दार घराचे अंधारातून, उभे राहते जरा बाजूला. ऐक जरा ना, आठवते मज ती टकटक त्या बोटांची, शहारते अन रंगरोगणांखाली एक आठवण गतजन्मीची, आभाळातून टपटपणाऱ्या त्या थेंबांची. ऐक जरा ना, दंडावरती हात ठेवूनी कुजबुज करते आराम खुर्ची. आठवते का अजून तुला ती कातरवेळा? माहित नव्हते तुजला, वाट तुझी तो पाहत होता. मिटून डोळे होते दाटून असह्य ओझे, होती धुमसत विद्युत काळी. अजून होते मजला जाणीव निबिड वनांतील मध्यरात्रीच्या वावटळीची, झपाटल्याची. ऐक जरा ना, कोलारातून थेंब ठिबकला ओठावरती. ऐक जरा ना, एक आठवण ज्येष्ठामधल्या त्या रात्रीच्या पहिल्या प्रहरी, अनपेक्षितसे तया कोंडले जळधारांनी तुझ्याच पाशी. उठला जेव्हा बंद कराया उघडी खिडकी, कसे म्हणाला मीच ऐकले शब्द तयाचे. या डोळ्यांची करील चोरी वीज चोरटी, हेच मला भय. धडपडले मी, उठले तेथून, सुटले धावत त्या वास्तूतून, त्या पाण्यातून, दिशा दिशातून. हात ठेवूनी कानांवरती ऐकून यावे शब्द कुणाचे, कुणा कुणाचे. ऐक जरा ना, ऐक जरा ना, ऐक जरा ना. कवयित्री इंदिरा संत.